नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता पहिली, विषय आहे मराठी, पाठ क्रमांक अठरावा. पाठाचे नाव आहे पक्ष्यांचे जग. चित्रे पहा, ओळखा, नावे ऐका, सांगा व नाव दाखवा. तर प्रथम चित्र दिलं आहे पोपट. हे आहे पोपटचे चित्र. तर पोपट हा बोलतो मिठू मिठू, हा पोपटाचा आवाज. पोपट बोलतो मिठू मिठू. दुसरं चित्र आहे मोर. हे झाले मोरचे चित्र. तर मोर करतो मियाव मियाव. मोर कसा बोलतो? मियाव मियाव. तिसरे चित्र आहे कोकिळ. तर कोकिळचे हे चित्र आहे. तर कोकिळ कशी करते? कुहू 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 कुहू. चौथे चित्र आहे बदक. बदक हा चित्रात दाखवला आहे. तर बदक करतो क्वॅक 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 क्वॅक, हा बदकचा आवाज असतो. पुढे दिला आहे आपल्याला कोंबडा. हे कोंबड्याचे चित्र. तर कोंबडा कसा करतो? कुकुचकू कुकुचकू, हा कोंबड्याचा आवाज झाला. पुढे आहे कावळा. कावळाचे आपल्याला इथे चित्र दिले आहे. तर कावळा कसा करतो? काव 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 काव, हे झाला कावळाचा आवाज. पुढे आहे कबूतर. हे आपल्याला इथे दिलेले आहे कबूतरचे चित्र. तर कबूतर कसा आवाज करतो? गुटुरगु गुटुरगु. पुढे आहे चिमणी. हे झाले चिमणीचे चित्र. चिमणी करते चिव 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 चिव. विद्यार्थी मित्रांनो, पक्ष्यांचे जग ह्या पाठामध्ये आपण पक्ष्यांचे आवाज, पक्ष्यांचे चित्र आणि पक्ष्यांची नावं बघितली. तर पक्ष्यांचे जग हा पाठ तुम्हाला छान प्रकारे समजला असेल. धन्यवाद.